नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी कोथिंबीर वडी. चला तर वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी कुरकुरीत खुसखुशीत खमंग अशी ही कोथिंबीर वडी आपण बनवणार आहे. कोथिंबीर वडीसाठी लागणारे साहित्य, इथे मी कोथिंबीर घेतला आहे. कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आपल्याला समोर लागणार आहे चवीनुसार मीठ, बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट, ओवा, पांढरे तीळ, हिरवं वाटण. हिरवा वाटणामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण, एक वाटी बेसन आणि तांदळाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. हळद, चवीनुसार मीठ, गरम मसाला, धनिया पावडर, जिरं आपण हिरव्या वाटणामध्ये घालून घेतलेलं आहे. कोथिंबीर स्वच्छ करण्याच्या अगोदर मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायची आहे आणि ती दहा मिनिटे सुकवून घ्यायची आहे, जेणेकरून ती छान स्वच्छ होईल. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत मसाले. मसाले घालताना तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट घेतलेलं आहे, छान रंग येण्यासाठी यामध्ये घातलेले आहे हळद, धनिया पावडर आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. कोथिंबीर बारीक चिरून घेतल्यानंतर मी दोन वाटी कोथिंबीर ही मोजून घेतलेली आहे. दोन वाटी कोथिंबीर आणि त्यासाठी घेणार आहे एक वाटी बेसन. यामध्ये घालून घेतलेलं आहे हिरवं वाटण, शेंगदाण्याचा कूट आणि थोडासा चिमूटभर ओवा यामध्ये घालायचा आहे. ओवा घालण्यापूर्वी हा हातावर थोडासा चोळून घ्यायचा, जेणेकरून ओव्याचा फ्ले फ्लेवर त्यामध्ये उतरेल. आता आपण या ठिकाणी घालणार आहोत पांढरे तीळ. पांढरे तीळ हे पूर्ण यामध्ये घालायचे नाही, तर अर्धेच घालायचे आहे. अर्धे तीळ हे नंतर आपण वापरणार आहोत. सुके मसाले घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक वाटी बेसन पीठ, एक वास एक वाटी बेसन पीठ, दोन वाट्या कोथिंबीर आणि एक वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे आणि तांदळाचं पीठ अर्धी वाटी वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या कोथिंबीर वड्या ह्या छान कुरकुरीत होतील. तुम्ही बेसन पिठाऐवजी मुगाच्या डाळीचे पीठसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. पाणी घालण्याच्या अगोदर मसाले आणि बेसन हे कोथिंबीरमध्ये छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले व बेसन हे कोथिंबीरमध्ये छान मिक्स होईल. कोथिंबीर वडीसाठी लागणारं पीठ हे थोडं घट्ट भिजवायचं आहे, जेणेकरून आपल्या कोथिंबीर वड्या ह्या तुटणार नाहीत आणि छान बनतील.
थोडं पाणी घालून मी पिठाचा गोळा या ठिकाणी बनवून घेतलेला आहे. पिठाचा गोळा बनवल्यानंतर लांब आकारामध्ये आपलं लांब आकाराचा शेप देऊन हे आता आपल्याला स्टीम करायचे आहे. तीळ याला मी वरून लावलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि एका चाळणीमध्ये केळीचं पान ठेवलेलं आहे, त्यावर हे गोळे असे वाफेवर मी शिजवून घेणार आहे. जर तुम्ही चाळणीवर हे गोळे टाकणार असाल तर त्या चाळणीला अगोदर तेल लावून घ्या, म्हणजे हे गोळे चाळणीला चिटकणार नाही. गरम पाणी झालेलं आहे आणि आता याच्यावर ठेवायचे आहे आपल्याला चाळणी. दहा मिनिटे हे गोळे वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. दहा मिनिटे झालेले आहे. आता आपण बघूया कोथिंबीर वडीचे गोळे हे शिजलेले आहे का ते. तर हे शिजले कसे ते बघण्यासाठी या ठिकाणी मी सुरीचा वापर केला आहे. सुरीला थोडंसुद्धा पीठ लागलं नाही किंवा चिकटलं नाही, म्हणजे या ठिकाणी आपले गोळे छान स्टीम झालेले आहे. चला तर गोळे काढून घेऊया. गोळे थंड झाल्यानंतर याच्या आपल्याला सुरीने वड्या करून घ्यायच्या आहे. सुरीच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी धाग्याचा सुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीने कोथिंबीर वड्या ह्या बनवून घ्यायच्या आहे. इथे सुरीच्या साहाय्याने मी कोथिंबीर वड्या हे करून घेतलेल्या आहे. कोथिंबीर वडी फ्राय करून घेऊया. कोथिंबीर वडी फ्राय करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. कोथिंबीर वडी फ्राय करतानाही हाय फ्लेमवरच फ्राय करायची आहे, जेणेकरून ती कुरकुरीत बनेल. जर गॅसची फ्लेम ही लो असेल तर कोथिंबीर वड्या ह्या मऊ पडतील, म्हणून आपण गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या कोथिंबीर वड्या ह्या एकदम कुरकुरीत बनतील. अशा पद्धतीने सगळ्या कोथिंबीर वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर वड्या फ्राय होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. कोथिंबीर वड्या तेलात टाकल्यानंतर ह्या एकदम तळाला जातात. कोथिंबीर वड्या फ्राय झाल्यानंतर तेलात कढईमध्ये ह्या वरती तरंगतात आणि याचा कलरसुद्धा चेंज होतो. इथे आपल्या कोथिंबीर वड्या ह्या तुम्ही बघू शकता तयार झालेल्या आहे. मी एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर घेऊन त्यावर ह्या कोथिंबीर वड्या ठेवलेल्या आहेत, जेणेकरून सगळं तेल हे टिश्यू पेपरला लागेल. इथे छान कुरकुरीत आणि खुसखुशीत कोथिंबीर वड्या ह्या रेडी झालेल्या आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.